गुड मॉर्निंग मित्रांनो, मी सय्यद सोहेल, लोकसेवा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना याचा ऑनलाईन आपल्या मोबाईलवरती एक ॲप आहे नारी शक्ती दूत म्हणून. ह्याच्यावरती आपण घर बसल्या बसल्या आपण कसं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आपण भरून आपल्या लाडकी बहिणीला आपण योजनेचा लाभ देऊ शकतात. तर पुढील प्रमाणे एक व्हिडिओ बघा, मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती देईल. त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे फॉर्म कसा अप्लाय करायचा आहे, फॉर्ममध्ये काय माहिती भरायची आहे, त्या मी आपल्याला पुढील प्रमाणे माहिती देत आहे. तर बघत राहा लोकसेवा न्यूज नेटवर्क.
त्यापूर्वी मित्रांनो, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि समोर असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक काही सूचना आहेत. इथे आपल्याला आपला मोबाईल क्रमांक टाकून एक्सेप्ट टर्म अँड कंडिशन या समोरील बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि ह्या सर्व सूचना वाचून लॉग इन याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ॲप ओपन करायचं आहे. मित्रांनो, ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस दिसणार आहे. इथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान असे नाव आहे. त्याखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज अशा वेगवेगळ्या टॅब आहेत. यापैकी आपल्याला अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजना या टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला माहिती भरण्यासाठी इथे पेज ओपन झालेला आहे. इथे सर्वात वर आहे महिलेचं संपूर्ण नाव. इथे मित्रांनो, आपल्याला ज्या महिलेसाठी अर्ज करायचा त्या महिलेचं संपूर्ण नाव करायचं आहे, लिहायचं आहे. त्यानंतर त्याखाली पती किंवा वडिलांचे नाव. जर आपण पतीचे नाव लिहित असाल तर पती सिलेक्ट करायचं आहे आणि वडिलांचे नाव लिहित असाल तर वडील सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर वडिलांचं पूर्ण नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर त्याखाली आहे जन्मदिनांक. जन्मदिनांक आपल्याला इथे असा क्लिक केल्यानंतर कॅलेंडर येईल. या कॅलेंडरमधून आपल्याला जन्मदिनांक निवडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आहे अर्जदाराचा पत्ता. अर्जदाराचा व्यवस्थित पत्ता, तुम्ही ज्या पत्त्यावर राहता तो पत्ता इथे नमूद करायचा आहे. सुरुवातीला आहे जिल्हा, जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे तालुका, तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि गाव, ज्या गावामध्ये आपण राहता तो एक गाव आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ग्रामपंचायत, आपले गाव ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत येतं ते ग्रामपंचायत इथे त्या ग्रामपंचायतीचं नाव इथे आपल्याला लिहायचं आहे. जर आपण नगरपंचायत किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिका ज्या क्षेत्रामध्ये राहता त्या क्षेत्राचं नाव इथे लिहायचं आहे. त्याखाली आहे पिनकोड. इथे आपला एरियाचा पिनकोड इथे व्यवस्थित टाकायचा आहे मित्रांनो. त्याखाली एक आहे पत्ता. आपल्या घराजवळ एखादं महत्त्वाचं ठिकाण, शाळा, मंदिर किंवा काही असेल ते आपल्याला इथे पत्ता व्यवस्थित नमूद करायचा. खाली आहे मोबाईल क्रमांक, त्याखाली आधार क्रमांक आणि त्याखाली आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवल्या येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? जर आपण शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेत असाल तर त्या योजना इथे होय करायचं आहे आणि जर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही करायचं आहे. त्यानंतर इथे आहे, जर आपण होय केलं तर इथे ज्या योजनेमधून आपण लाभ घेत आहात ती योजनेमधून, त्या योजनेमधून आपल्याला किती रक्कम मिळते ती रक्कम इथे नमूद करायची आहे. त्याखाली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी योजना, जे त्या योजनेचं नाव इथे आपल्याला लिहायचं आहे. वैवाहिक स्थिती, जर आपण विवाहित असाल तर मॅरिड किंवा अविवाहित असाल तर अविवाहित किंवा विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित यापैकी जे असाल तर इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्या इथे पुढची माहिती आहे मित्रांनो बँकेची. इथे आपल्याला बँकेची संपूर्ण माहिती व्यवस्थित न चुकता भरायची आहे. इथे बँकेचं संपूर्ण नाव आहे, त्यानंतर आहे बँक खातेधारकाचं नाव आहे, बँकेचा खाते क्रमांक आणि ज्या बँकेत आपले खाते आहे त्या बँकेचा IFSC code इथे आपल्याला भरायचा आहे. खाली एक सूचना आहे मित्रांनो, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय? नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करण्यात यावा. जर आपला बँक आपल्या खात्याला आपला आधार क्रमांक संलग्न नसेल तर हे करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपला आधार क्रमांक खात्याला जोडला आहे काय, इथे होय किंवा नाही. त्यानंतर आहे खालील सर्व कागदपत्र अपलोड करण्यात यावी. इथे खाली दिलेलं आहे मित्रांनो आधार कार्ड, अधिवास म्हणजे जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र आणि बँक पासबुक आणि सगळ्यात शेवटी आहे अर्जदाराचा फोटो. त्यानंतर इथे हमीपत्र याच्यावर सिलेक्ट करायचं आहे. इथे पूर्ण हमीपत्र वाचून घ्यायचं आहे आणि स्वीकारा याच्यावर क्लिक करून माहिती जतन करा या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं. अशा प्रकारे आपल्याला अर्ज करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ आवडला तर प्लीज कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि समोर असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.